अरे शेतकऱ्यांच्या हमी भावानं सोयाबीन हरभरा तूरणा करणार सरकार मृद अरे शेतकऱ्याला आत्महत्येच्या व्यापाऱ्यांना गळे व्यक्त करणार मृदब मुळात हा शेतकरी ज्या मुख्य मागणीला घेऊन या ठिकाणी आलेला आहे खरं पाहता या राज्यात आणि देशात ज्या पक्षाची जी सरकार स्थापन झालेली आहेत यांच्या निवडणुकांच्या जाहीरनाम्यामध्ये निवडणुकांच्या भाषणामध्ये आणि वचननाम्यामध्ये जी आश्वासनं या शेतकऱ्यांना दिली होती ती सोयाबीनला सहा हजार कापसाला दहा हजार आणि या ठिकाणच्या देशामधल्या तेलबिया आणि डाळीसाठीची आत्मनिर्भरता आम्ही करणार अशा प्रकारच्या घोषणा या देशाचे पंतप्रधान आणि गृहमंत्री यांनी केलेल्या होत्या वस्तुस्थिती डाळीची आणि तेलबियाची आत्मनिर्भरता दूर राहिली परंतु घोषित केलेले सहा हजार रुपये पण नाही आणि याच सरकारचे प्रतिनिधी असणारे कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष यांनी सुद्धा शिफारस केलेली सहा हजार नऊशे पंचेचाळीस रुपये दूर राहिले परंतु जो किमान हमी भाव जो खऱ्या अर्थानं शेतकऱ्याच्या उत्पादनाची सुद्धा किंमत निघत नाही आहे तो चार हजार आठशे ब्याण्णव सुद्धा नव्वद टक्के शेतकऱ्यांना मिळत नाही आहे या मागणीला घेऊन ही जी खरेदी केंद्र नाफेडमार्फत चालवली जात आहेत त्यामध्ये जर हे सोयाबीन विकलं तरच खऱ्या अर्थानं खरेदी हमी भाव हा त्यांना शेतकऱ्यांना मिळणार आहे आणि म्हणून आज एकमुखी मागणी आम्ही करतो आहेत की ही नाफेड मार्फत चालवणारी सोयाबीनची खरेदी केंद्र पूर्वपणे या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी केलेल्या घोषणेप्रमाणे शेतकऱ्यांच्या शेवटच्या सोयाबीनच्या दाण्यापर्यंत चालू राहतील आणि ती चालू करा या मागणीला घेऊन शेतकरी आता आक्रमक झालेला आहे येत्या काळामध्ये चक्काजाम आंदोलन शेतकरी करेल अशा प्रकारचा इशारा या आंदोलनातून आज किसान सभा आणि शेतकरी आपल्याला देत आहेत शेतकरी एकजूट जिनापद